वाडा नगरपंचायत निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पाच प्रभागांमध्ये उमेदवार निवडणूक लढवित आहेत. प्रभाग क्रमांक एक श्याम डगळे, प्रभाग क्रमांक सात रुबीना शेख, प्रभाग क्रमांक दहा सुबोध वेखंडे, प्रभाग क्रमांक पंधरा संस्कृती पाटील, प्रभाग क्रमांक सतरा सुचिता पाटील निवडणूक लढवित आहेत. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदाच्या कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही.
सर, प्रचाराला आता कमी दिवस राहिलेले आहेत आणि आता तुमची किती नगरसेवक तुम्ही सध्या जागा निवडतात आणि आज कशी सुरुवात केली तुम्ही?
आज आम्ही वाडा शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडनं पाच उमेदवार उभे केलेले आहेत आणि आज शुभा चा प्रचाराचा नारळ आज आम्ही फोडलेला आहे आणि कार्यालय याच्यातून सुरुवात केली पक्षाच्या प्रचारासाठी.
हं.
आणि पक्षाकडनं आम्ही पाच उमेदवार उभे केलेले आहेत. त्याच्यात एक आहे सुचिताताई प पाटील, हां पाटील, सुबोध वेखंडे, श्याम डगले आणि पाचवे आपले महा रुबीना मुख्तार शेख, असे पाच उमेदवार आमचे आहेत.
हं. बरं, तुमचा सपोर्ट कोणाला असणार आहेत?
नाही, आतापर्यंत आमची कोणाशीच आघाडी वगैरे काही झालेली नाही. आम्ही स्वतंत्र लढतो आहोत, त्यामुळे आमचा कोणाच्या बरोबर अजून हे झालेलं नाही.
हं.
आम्ही आमचा स्वतंत्र गट केलेला आहे, पाच सीट आम्ही लढतोय.
म्हणजे वाडा नगरपंचायतमध्ये महाविकास आघाडीकडनं ब सध्या युती कुठली झालेली नाही.
नाही, महाविकास आघाडीच्या बरोबर आम्ही नाही आहोत. आम्ही स्वतंत्र आमचा लढतोय निवडणूक.
मॅडम, मागची तुम्ही निवडणूक लढवली होती आणि तुम्ही अ, विजय झाल्या होत्या आणि अ, मग मागच्या ह्या पाच वर्षामध्ये किती विकास कामं तुम्हाला करायला मिळाली आणि आता कसं तुम्हाला शाश्वती वाटते?
मी सुचिता बाळकृष्ण पाटील, वॉर्ड क्रमांक सतराच्या नगरसेविका. मी शर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातनं मला उमेदवारी दिलेली आहे. आणि या अगोदर मला दोन हजार सतराला माझ्या जनते सतरामधनं बहुमताने माझ्या जनतेने मला निवडून दिलेली. त्या त्यांच्या त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून दिलेली. त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता मी जी काही उत्कृष्ट दर्जाची कामं केलेली आहेत, मंगलराज ज्वेलर्सपासनं रस्ता ते भोई सरांच्या घरापर्यंत, भोई सर ते आव्हाड सरांच्या घरापर्यंत, असे भरपूर रस्ते मी उत्कृष्ट आम्ही उत्कृष्ट दर्जाचे केलेले आहेत. तशाच गटारी, गटारीवरचे स्लॅब अगदी मजबूत आहेत आणि स्ट्रीट लाईट वगैरे हे सगळी कामं आमच्याकडून झालेली आहेत. एक आपले शिवाजीनगर शास्त्रीनगरसाठी पाण्याची टाकीची पहिली आपण व्यवस्था केलेली आहे, ती टाकीचं काम पूर्ण झालेले आहे आणि अजून काही आपल्याला कामं करायचे आहेत.
हं.
जनतेने माझ्यावर माझ जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि जनता मला पूर्ण बहुमताने आत्ता पण निवडून देईल याची मला पूर्ण खात्री आहे.
Subscribe for more content.